नमस्कार, आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण पुढील भाग वाचनास घेऊया. चला सुरू करूया. गणेश पंतांच्या जन्मजात अशक्तपणामुळे व अपस्माराच्या व्याधीमुळे हरिभट त्यांना घर सोडून दूरवर जाऊ देण्यास राजी नसत. गणेशपंत मूळचेच विरक्त होते. या व्याधीमुळे त्यांना दिवसाकाठी बराच वेळ घरातच एकलकोंडेपणात बसून राहावे लागे. त्यामुळे त्यांची वृत्ती दिवसेंदिवस अंतर्मुख होऊन लागली व ईश्वरभक्तीकडे वळली. अशा तऱ्हेने त्यांचा आजारच त्यांना वरदान ठरला. हरिभट दत्तभक्त होते. दररोज सकाळी स्नानसंध्या उरकून श्री गुरुचरित्राचा एक अध्याय वाचावयाचा त्यांचा क्रम होता. हरिभटांचे हस्ताक्षर मोत्यासारखे सुंदर होते व व्यवसाय म्हणून ते गुरुचरित्राच्या हस्तलिखित पोथ्या तयार करून देत. शके 1752 मध्ये त्यांनी लिहिलेली श्री गुरुचरित्राची पोथी परमपूज्य श्री स्वामी महाराजांच्या महासमाधीनंतरही बरेच दिवस चांगल्या स्थितीमध्ये होती. वरील सर्व गोष्टींचे योग्य असेच संस्कार गणेशपंतावर झाले होते. वडिलांचा दत्तभक्तीचा वारसा मुलाने बरोबर उचलला. गणेशपंत दररोज दत्तपादुकांची पूजा करीत व श्री गुरुचरित्राचे वाचन करीत. तासन तास ते दत्तपूजेमध्ये रंगून जात. हळूहळू पूजेमध्ये त्यांची एकाग्रता होऊ लागली. पूजा करीत असताना आपल्या समोरील पादुका व पूजा साहित्य याशिवाय बाहेरच्या जगाचे त्यांना भान राहत नसे. पूजा करता करता ते स्वतःला पूर्णपणे विसरून जात. यामुळे त्यांना दिव्य दर्शने होऊ लागली. दिव्य ध्वनिश्रवणाचाही अनुभव येऊ लागला. आपणाला होणारी ही दर्शने आणि इतर अनुभव ह्या सर्व साधनेतील आध्यात्मिक अनुभूती आहेत की आपल्या दुबळ्या प्रकृतीमुळे आपणामध्ये काही काही शारीरिक विकृती उत्पन्न होत आहेत हे त्यांना कळेना. पण त्यांचा सर्व भार श्री दत्तप्रभूंवर असल्यामुळे सर्व बाबतीत ते निश्चिंत असत. माणगावचे सृष्टी सौंदर्य माणसाला परमेश्वराच्या चिंतनामध्ये गुंतवून ठेवील असेच होते. संध्याकाळच्या वेळी जवळच जांभळीची आड या डोंगरांच्या पायथ्याशी एखाद्या शिळेवर बसून ज्यावेळी सूर्यास्ताच्या बरोबर विविध रूपे धारण करणाऱ्या सृष्टीकडे ते पाहत तेव्हा त्यांचे मन अंतर्मुख होई व ते सृष्टीच्या त्या बदलत्या रूपाने एकरूप होऊन जात. संध्याकाळच्या मंद वाऱ्याबरोबर डोलणारे वृक्ष मावळत्या सूर्याच्या किरणामध्ये जेव्हा सोनेरी रंगाची पालवी धारण करीत त्यावेळी मावळत्या सूर्याच्या हिरण्यमय पात्रातून ही सुवर्णाची उधळण अखिल सृष्टीवर होत आहे आणि आपले अस्तित्व सुद्धा त्या हिरण्यमयचाच एक अंश आहे असे त्यांना वाटे. भल्या पहाटे उठून गणेशपंत आता ध्यानधारणा करू लागले. मनश्चक्षूसमोर श्री दत्तात्रेयांची सगुण मूर्ती कल्पून ते मानसपूजेत रंगून जात. प्रथम प्रथम ईश्वराचे सगुण रूप अंतःचक्षूसमोर उभे करणे फार कष्टदायक होते. मनाने कल्पिलेले ते रूप सारखे लपाछपीचा खेळ खेळते. क्षणभर त्या सगुण रूपाचा एखादा अवयव नजरेपुढे उभा राहावा आणि क्षणार्धात तो गुप्त व्हावा. पुन्हा सगळीकडे काळोख, पुन्हा दुसराच अवयव दिसावा.
असे होता होता संपूर्ण सगुण रूप क्षणमात्र अंतर्दृष्टीसमोर स्थिरावते व पुन्हा अकस्मात लोप पावते. पण या लपंडावामध्ये साधक हळूहळू रंगून जातो व त्याच्या आर्ततेप्रमाणे कमी अधिक वेळात त्याची इष्ट त्याच्या ध्यान मंदिरामध्ये स्थिरावते. गणेशपंतांना पण हाच अनुभव आला. भावजगतामध्ये वावरणाऱ्या त्या सगुण मूर्तीची षोडशोपचाराने मानसपूजा करण्यात ते एवढे रंगून जात की वेळेचे त्यांना कधी भानच राहत नसे. त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत होत. या तंद्रीतून, या भावजगतातून ते जेव्हा भानावर येत त्यावेळी त्यांचे वक्षस्थळ डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी भिजून गेलेलं असे. असे कित्येक दिवस निघून गेले. पहाट कधी होते आणि आपण त्या सगुण ध्यानामध्ये कधी एकदा रंगून जातो असं त्यांना व्हायचं. त्यामुळे कित्येक रात्री त्यांना झोपसुद्धा येत नसे. सदा सर्वदा ती सात्विक मूर्ती त्यांच्या नजरेसमोर असावयाची आणि मुखी सदा श्री दत्त जय दत्त असा अहोरात्र मंत्र चालू असे. अहोरात्र त्यांना तोच छंद लागला होता. निद्रेतून भल्या पहाटे जाग आल्यावर श्री दत्त जय दत्त या मंत्राचा जप आपल्या आतून आपोआपच होत आहे अशी स्पष्ट जाणीव होऊन नाभीच्या आसपास कुठेतरी हे शब्द साकार होऊन ते वर वर हृदयापर्यंत चढत आहेत आणि आपल्या सर्वांगाने आपणास ते ऐकू येत आहेत असे त्यांना स्पष्ट जाणवत असे. प्रथम त्यांना वाटलं आपणाला हे काय होत आहे. स्वतःची इच्छा नसताना सुद्धा हा जो जप चालू आहे तो ऐकून त्यांना नवल वाटे आणि एका अवर्णनीय आनंदाचा त्यांना लाभ होऊ लागला. दैनंदिन व्यवहार करीत असताना आपलं सर्व शरीर हलकं हलकं होऊन आपण जणू हवेत तरंगत आहोत असं त्यांना वाटत असे. त्यामुळे त्यांना एक प्रकारची भीतीसुद्धा वाटत असे. अशा तऱ्हेने चालताना तोल जाऊन आपण पडणार तर नाही ना, असा त्यांना प्रश्न पडत असे.
आजचं वाचन आपण इथंच थांबवूया. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.